लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना सरकारने तातडीच्या सूचना दिलेल्या आहेत. जर तुमच्याकडे ही 2 कागदपत्र असतील तर आणि तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते मिळणार आहेत. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंतचे 5 हप्ते महिलांच्या खात्यात आत्तापर्यंत जमा केलेले आहेत. दर महिन्याला 1,500 याप्रमाणे एकूण 7,500 रुपये महिलांच्या खात्यात आत्तापर्यंत जमा करण्यात आलेले आहेत. आणि आता महिलांना प्रतीक्षा आहे लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याची, अर्थात डिसेंबरच्या हप्त्याची. हा डिसेंबरचा हप्ता 1500 वरून थेट 2100 रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. म्हणजेच या हप्त्यात आता 600 रुपयांनी भरघोस वाढ झालेली आहे. महिलांना अपेक्षा होती की महायुतीला तब्बल 234 जागा महिलांच्या कृपेने मिळालेल्या आहेत आणि म्हणून जसं की एकनाथ शिंदे आपले मुख्यमंत्री यांनी घोषणा केली होती की जर आम्ही या निवडणुकीमध्ये निवडून आलो, जर लाडक्या बहिणींनी आम्हाला निवडून दिलं आणि आमचे हात जर मजबूत केले तर आम्ही 1,500चे 2,000, 2,000चे 250, 250चे 3 असे करू. जितकी जास्त ताकद महिला आम्हाला देतील तितका जास्त हप्ता आम्ही वाढवू, असं वचन त्यांनी निवडणुकीमध्ये दिलं होतं. आणि म्हणून लाडक्या बहिणींची अपेक्षा होती की 288 पैकी 234 जागा निवडून आल्यामुळे आता हा हप्ता 3,000 केला जाईल. आणि या ठिकाणी जी सभा होती त्या सभेमध्ये देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वचन दिलं होतं की जर आम्ही मोठ्या बहुमताने निवडून आलो तर आम्ही देखील 3,000 रुपये हप्ता करू. परंतु या सर्व आशा अपेक्षा आता खोल ठरलेल्या दिसतात. लाडक्या बहिणींना 3,000 नाही परंतु 2100 रुपये हप्ता त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु अशातच आता सरकारकडून एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आणि तातडीची सूचना, अर्जंट सूचना त्या ठिकाणी महिलांना देण्यात आली आहे की आता महिलांना त्या ठिकाणी ही 2 कागदपत्र सादर करावी लागतील. जर ही 2 कागदपत्र असतील, ही 2 डॉक्युमेंट्स असतील तर आणि तरच त्यांना लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते मिळणार आहेत. म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे पुढचे हप्ते प्राप्त करण्यासाठी ही 2 कागदपत्र तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की या व्हिडिओला आपण जास्तीत जास्त लाईक नक्की करावं आणि आम्हाला माहिती आहे की तुम्हाला हे व्हिडिओज आवडतात, ते इन्फॉर्मेटिव्ह असतात, खूप चांगले अपडेट आम्ही देत आहोत आणि म्हणूनच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र सरकारने हा जो काही निर्णय घेतलेला आहे त्यामागे महत्त्वाची कारणे आहेत. पहिली गोष्ट की अनेक अपात्र महिलांना अपात्र म्हणजे काय, तर ज्या महिला श्रीमंत होत्या, ज्या महिला मध्यमवर्गीय होत्या त्यांनी देखील या योजनेचे फॉर्म भरले आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे घाई गडबडीत त्यांचे फॉर्म मंजूरसुद्धा करण्यात आले. सरकारवरती मोठं प्रेशर होतं, लवकरात लवकर त्यांना लाडकी बहीण योजना ही कार्यान्वित करायची होती, चालू करायची होती आणि घाई गडबडीमध्ये जवळपास सर्वच्या सर्व फॉर्म त्या ठिकाणी अप्रूव्ह झाले, मंजूर केले गेले आणि त्याच्यामध्येच या श्रीमंत महिलांनी ज्यांना गरज नव्हती अशा देखील महिलांचे फॉर्म मंजूर झाले आणि त्यांना आतापर्यंतचे 7,500 मिळाले. आणि यामुळे झालं काय, तर ज्या महिलांना खरंच गरज होती, ज्या बहिणींना खरोखर गरीब होत्या अशा महिला मात्र पाठीमागे राहिलेल्या आहेत, या ठिकाणी लाभ मिळू शकला नाही. अजूनही जवळपास 10 लाखाहून जास्त महिला अशा बाकी आहेत ज्यांना अद्यापही लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता त्या ठिकाणी मिळालेला नाही. अजूनही त्या महिला 7,500 रुपयांची प्रतीक्षा करत आहेत. तर त्याही महिलांना त्या ठिकाणी सरकारकडून सूचना आलेली आहे की तुम्ही ही 2 कागदपत्र तयार ठेवा, तुम्हाला पाठीमागचे 7,500 रुपये मिळतील, शिवाय पुढचे 2100 रुपयांचा हप्ता असे टोटल 9,600 रुपये या लाडक्या बहिणींना खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. सरकारने सांगितलं होतं की या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागू द्या, जी काही आचारसंहिता आहे ती आचारसंहिता संपू द्या, लागोलाग ते हप्ते आम्ही तुमच्या खात्यामध्ये जमा करू. आता 23 तारखेला विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि हा निकाल लागल्याबरोबर पैसे येतील अशी आशा महिलांना होती, परंतु अनेक प्रकारच्या अडचणींमध्ये आपल्या सरकारला करायचं काय आहे किंवा ज्या अपात्र महिला आहेत या महिलांना त्या ठिकाणी या योजनेतून त्यांना बाहेर काढायचं आहे. खरोखर ज्यांना गरज आहे, ज्या गरीब महिला आहेत, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपर्यंत आहे त्याच महिलांना सरकारला लाभ द्यायचा आहे. तुम्हाला आठवत असेल की तुम्ही या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्हाला एक हमीपत्र देण्यात आलेलं होतं आणि या हमीपत्रामध्ये स्पष्ट उल्लेख होता की माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक नाही आणि तुम्ही त्याला टिक मार्क सुद्धा केलं. आता ज्या महिलांच्या घरामध्ये लाखो रुपये पडून आहेत अशा महिलांनी सुद्धा हा फॉर्म भरला. अशा महिलांना सरकारला या योजनेतून बाहेर काढायचंय, जेणेकरून पुढचे 5 वर्ष ही योजना यशस्वीपणे राबवता येईल. कारण आकडा गेलाय 2 कोटी 40 लाखांवरती. 2 कोटी 40 लाख महिलांना दर महिन्याला 2100 रुपये शासनाला द्यायचे आहेत आणि म्हणून ज्या अपात्र महिला आहे, ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना वगळण्याचं काम सरकारने सुरू केलेलं आहे आणि यासाठीची माहिती सरकारकडून गोळा केली जात आहे. आणि म्हणूनच सरकारची इच्छा होती की 24 तारखेलाच पैसे महिलांच्या खात्यात जमा करावेत, परंतु 24 तारीख गेली, 25 गेली, 26 गेली, सरकारला पैसे जमा करता आले नाही. तर हे आहे प्रमुख कारण. दुसरी गोष्ट अशी की अनेक महिला अशा होत्या ज्यांचे घरातले पुरुष किंवा मग ज्यांच्या घरातली व्यक्ती इन्कम टॅक्स भरत आहे, परंतु तरीसुद्धा त्या महिलांनी फॉर्म भरले आणि त्यांना पैसे आले. तर अशा ज्या ज्या महिला इन्कम टॅक्स भरत आहे, घरातील एखादी व्यक्ती, त्यांचा पती असेल, त्यांचे सासू सासरे असतील किंवा मग जो कोणी त्यांचे रेशन कार्डवरती ज्या ज्या लोकांची नावं आहेत त्यापैकी जर एखादा व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल, आयकर भरत असेल तर त्याही महिलांना वगळण्याचं काम मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. आता बघा, जर तुम्ही तुमचं नारी शक्ती दूत ॲप चालू असेल तर तुमच्या नावापुढे त्या ठिकाणी यस किंवा नो असे 2 ऑप्शन आलेले आहेत. म्हणजे समजून जा की हे ऑप्शन आहेत, एक योजना आहे निराधार महिलांसाठी जी संजय गांधी निराधार योजना आणि या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये शासनाकडून दिले जातात. बघा, हमीपत्र भरत असताना आपण एका ठिकाणी टिक मार्क केली होती की मी शासनाच्या इतर कोणत्याही विभागामार्फत 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम मला मिळत नाही, तो आर्थिक लाभ मला मिळत नाही. मग मला सांगा, ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे 1500 रुपये दर महिन्याला मिळत होते त्यांनी हा फॉर्म भरायला हवा होता का? तर अजिबात नाही. त्यांना लाडकी बहीण भरण्याची गरज नव्हती, तरीही त्यांनी फॉर्म भरला. आता संजय गांधी निराधार सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाजूला करण्यात आलेला आहे. आता त्यांना पुढे योजनेचा एकही रुपया मिळणार नाही. परंतु यापूर्वी त्यांना जे 7500 रुपये मिळाले आहेत तर ते देखील त्यांच्याकडून वसूल केले जाण्याची शक्यता आहे. होय, त्यांच्याकडून वसुली लावली जाऊ शकते. इथून पुढे जे काही हप्ते येणार आहेत संजय गांधी निराधार योजनेचे तर त्या हप्त्यांवरती त्या ठिकाणी रोख लावली जाऊ शकते, जोपर्यंत 7500 रुपये वसूल केले जात नाही तोपर्यंत. जी गोष्ट संजय गांधी निराधार योजनेची आहे तीच गोष्ट श्रावणबाळ योजना असेल किंवा मग इंदिरा गांधी निराधार योजना असेल, अशा सर्व शासकीय योजनांना लावण्यात आलेली आहे. जर तुम्हाला शासनाच्या इतर कोणत्याही योजनेमधून 1500 रुपये महिन्याला मिळत असतील किंवा त्यापेक्षा जास्त मिळत असतील तर तुम्हाला देखील त्या ठिकाणी नोटीस येऊ शकते आणि तुमच्याकडून वसुली लावली जाऊ शकते. सोबतच लक्षात ठेवा एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे, जुनी पाणी कोणतीही असू द्या, तुम्ही ती किती वर्षांपूर्वी तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने ती फोर व्हीलर घेतलेली असू द्या, ती तुमच्या नावावर असणारच आहे. जर तसं असेल तर ते देखील रेकॉर्ड काढलं जात आहे. RTOकडून माहिती घेतली जात आहे आणि ती देखील टॅब लवकरच आपल्या माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती, पोर्टलवरती आपल्याला दिसून येणार आहे. स्पष्टपणे दिसेल की तुमच्या घरातल्या व्यक्तीच्या नावावर फोर व्हीलर नोंदणीकृत आहे की नाही आणि जर तशी ती असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एकही रुपया लाभ मिळणार नाही. पुढचे हप्ते तर मिळणार नाहीतच, परंतु पाठीमागचे जे हप्ते आहेत त्याच्यामध्ये देखील कपात तुमच्याकडून शासन करून घेणार असं स्पष्टपणे दिसत आहे. आता बरेच जण असं म्हणतील की आम्ही तर आता 7500 रुपये घेतले, आता आमचा याच्याशी परत देण्याचा काही संबंध नाही किंवा आमच्याकडून कपात केली जाणार नाही. बघा, तुमची जेवढी खाती आहेत या सर्व खाती सील केली जातात, त्याच्यावरती निगेटिव्ह बॅलन्स टाकला जातो आणि जोपर्यंत तुम्ही ते देत नाही तोपर्यंत तुम्हाला बँकिंग व्यवहार करता येत नाही. शासन त्याही पुढे जाऊन तुमच्या घरातले, तुमच्या रेशन कार्डवरती ज्या बाकीच्या व्यक्ती आहेत त्यांची देखील खाती सील करू शकतं. तेव्हा ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आता इथं झाली चार चाकी वाहनाची गोष्ट. मग आता आपण करायचं तरी काय? हे बघा, ट्रॅक्टर वगळून ही गोष्ट किंवा लक्षात घ्या की ट्रॅक्टरला त्या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. आता 2 महत्त्वाची कागदपत्र आपल्याला सबमिट करायची आहे, ती लक्षात घ्या. पहिली गोष्ट, केंद्र सरकारने स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की 30 ऑक्टोबर ही शेवटची तारीख होती. तुम्हाला रेशन कार्ड KYC करून घ्यायचे आहे. तुम्ही बँकेमध्ये जाऊन जे KYC केली ती वेगळी, त्याला बँकिंग KYC असं म्हणतात. आता आपल्याला रेशन कार्डची KYC करायची आहे म्हणजे काय, तर आपल्या रेशन कार्डवरती जेवढ्या लोकांची नावं आहे त्या सगळ्यांची जवळपासच्या रेशन कार्ड दुकानदाराकडे जायचं आणि त्या दुकानदाराकडे एक मशीन आहे, त्या मशीनवरती आपला अंगठा द्यायचा आहे. सोबतच तुमच्या डोळ्यांचं देखील स्कॅनिंग केलं जाईल. बस इतकं केलं की तुमची KYC पूर्ण होते आणि तुमचं नाव ऑनलाईन रेशन कार्डवरती दिसू लागतं. आता जर तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही KYC केली नाही तर ज्या व्यक्ती KYC करणार नाहीत, बघा कुटुंबातल्या प्रत्येकानं KYC करणं गरजेचं आहे. ज्यांची ज्यांची नावं रेशन कार्डवरती आहे त्या सगळ्यांनी KYC केली नाही तर काय होईल, तुमचं नाव ऑनलाईन रेशन कार्डवरती दिसणार नाही आणि सरकार डेटा सिंक करतंय. सिंक म्हणजे काय, तर डेटा एकत्र करायचं काम करतंय. तुम्ही त्या रेशन कार्डवरती आहात का? कारण अनेक लोकांनी पिवळं रेशन कार्डचा फोटो तयार करून अपलोड केला आणि दाखवलं की आम्ही आमच्याकडे हे रेशन कार्ड आहे, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत. अशा महिलांना सुद्धा बाजूला करण्याचं काम चालू आहे. म्हणूनच ऑनलाईनची जी रेशन कार्ड KYC आहे तर ती तुम्हाला 31 डिसेंबर ही शेवटची तारीख दिलेली आहे. त्यापूर्वी जर केलं नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे दिले जाणारच नाहीत. त्या बदल्यात जे काही पैसे आलेले आहेत ते सुद्धा काढून घेतले जाऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे फोर व्हीलरच्या बाबतीत आणि इन्कम टॅक्सच्या बाबतीत, जुनी पाणी कोणतीही फोर व्हीलर कधी काळी होती तर आता ती तुम्ही एकतर विकून टाकलेली आहे असं काहीतरी एखादं प्रमाणपत्र तुम्ही मिळवा. फोर व्हीलर तुम्ही दुसऱ्या कुणाच्या तरी नावे करून टाकू शकता, त्यांच्या नावे ती विकून टाकू शकता किंवा मग खराब झाली असं काहीतरी कागदपत्र जे आहेत ती तुम्ही बनवायची आहे. असं केलं तरच पाठीमागच्या पैशांची वसुली केली जाणार नाही, नाहीतर मग तुम्हाला पुढे सुद्धा हे पैसे येण्यास अडचण येऊ शकते. घरातील एखाद्या सदस्याने इन्कम टॅक्स यापूर्वी भरलाय तो किंवा थोडासा भरलेला आहे तर त्यांनी काय करायचं लक्षपूर्वक ऐका. त्यांनी ताबडतोब एक काम करायचं आहे, ज्या व्यक्तीने इन्कम टॅक्स भरलाय त्याला आणि त्याच्या कुटुंबाला वेगळं रेशन कार्ड काढायला सांगा, त्यांना तुमच्या कुटुंबातून बाहेर करा आणि हे केल्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी लाभासाठी प्राप्त ठरणार आहात.
जेव्हा इन्कम टॅक्सवाल्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या व्यक्तीने इन्कम टॅक्स भरलंय त्याला तुमच्या कुटुंबातील म्हणजे जी योजना आहे तिचा लाभ मिळणार नाही. जर ती म्हणजे आता तुमच्या एकत्र फॅमिलीमध्ये तुमचे सासरे वगैरे कोणी इन्कम टॅक्स भरत असतील तर मग मुलाचं रेशन कार्ड जे आहे ते वेगळं करून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही ताबडतोब करून घ्या. तुम्हाला जर अशी इच्छा असेल की आपले पैसे कपात होऊ नये, 2100 रुपये जे आहे ते आपल्याला प्रत्येक महिन्याला मिळावेत. ही सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.